मांजरीत भाजप चिक्कोडी जिल्हा सदस्यत्व अभियान अंतर्गत कार्यकर्त्यांची बैठक. भारतीय जनता पक्ष हा सर्वात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष आहे. सध्याच्या डिजिटलायझेशनच्या युगात सदस्य संख्या वाढवण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध असून याचा प्रत्येकानं वापर करावा. कार्यकर्त्यांनी सदस्य अभियान याबाबतची माहिती सर्वसामान्यांना देणं आवश्यक आहे. कार्यकर्त्यांनी एकजुटीतून या अभियानाला चालना दिली पाहिजे. प्रत्येकानं संपर्क वाढवून यात सक्रिय सहभाग घ्यावा, असं आवाहन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मांजरी येथे कार्यकर्त्यांच्या सभेत केलं. यावेळी कार्यकर्त्यांना उद्देशून ते पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक महिन्यापूर्वी या अभियानास चालना दिली असून आपल्याला दिलेलं हे उद्दिष्ट हे आपलं ध्येय आहे असं समजून प्रत्येक कार्यकर्त्यांना सदस्य संख्या वाढवण्यासाठी प्रयत्नशील असणं गरजेचं आहे, असं सांगितलं. मांजरी येथे भारतीय जनता पक्ष चिकोडी जिल्हा सदस्यत्व अभियान अंतर्गत कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. माजी आमदार बाळासाहेब वडर, संजय पाटील, सतीश अप्पाजी गोळ, सनतकुमार पाटील, अप्पासाहेब सौंदलगे, अण्णासाहेब पवार, जिल्हा मुख्य कार्यदर्शी अमृत कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात अप्पासाहेब सौंदलगे यांनी पक्षातील कार्यकर्त्यांनी या अभियानात महत्वाची भूमिका बजावली पाहिजे, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून सदस्यत्व मिळवलं पाहिजे असं सांगितलं. यावेळी जिल्हा मुख्य कार्यदर्शी अमृत कुलकर्णी यांनी सदस्यत्वासाठी लागणाऱ्या तांत्रिक बाबींची माहिती दिली. यावेळी येडूर, चंदूर, मांजरी, इंगळी, अंकली येथील कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पवन महाजन यांनी केलं तर प्रास्ताविक सनतकुमार पाटील यांनी केलं. शेवटी काही सदस्यांना ओळखपत्र वितरण करण्यात आलं व सदस्यांच्या घरी जाऊन स्टिकर चिटकवण्यात आले.